की आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. मी महाविद्यालयाच्या माननीय प्राचार्यांना विनंती करतो की त्यांनी या तक्त्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं अशी त्यांना मी विनंती करतो.
सगळेच आहेत.
मी माननीय प्राचार्यांना अशी विनंती करतो की त्यांनी बहुमूल्य शब्दाने विद्यार्थ्यांना थोडं मार्गदर्शन करावं.
जर पाटील.
मूल्य वगैरे असं काही नाही आहे. आज 26 नोव्हेंबर संविधान दिनाच्या किंवा संविधान दिनाचं औचित्य साधून महाविद्यालयातल्या ज्युनियर विभागानं, विशेषतः ज्युनियरच्या आर्ट्स विभागानं हे जे वॉलपेपरचं प्रेझेंटेशन आज तुमच्या सगळ्यांच्या पुढे केलेलं आहे. खरं तर मनोज जाधव यांचे सगळे विद्यार्थी यांचं कौतुक करायला पाहिजे. के. बी. पाटील सर, ज्युनियर विभागाचं हे पहिलं वॉलपेपर आहे, त्यामुळं द्यावेत तेवढे त्या विद्यार्थ्यांना, मनोज जाधवांना धन्यवाद.